Jalgaon Jamod शहरातील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयामध्ये विद्यार्थी विकास विभाग, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती व श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालय जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमाने सॉफ्ट स्किल कार्यशाळा 6 ते 9 डिसेंबर 2024 या दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेचं उद्घाटन समारोह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत 6 डिसेंबर रोजी संपन्न झाला. या कार्यशाळेमध्ये BA BCom भाग 3च्या विद्यार्थ्यांचा सहभाग असून त्यांना group discussion, resume writing, interview skill, presentation skill, communication skill, character, moral motivation अशा विविध स्किल्स मॉड्यूलवर विद्यापीठीय मार्गदर्शक ट्रेनर डॉक्टर हर्षाली पाटील शेगाव, डॉक्टर महेश बाभुळकर मलकापूर, डॉक्टर हरिदास पाखरे दर्यापूर यांचे मार्गदर्शन प्राप्त होणार आहे. सदर कार्यशाळेचे उद्घाटन जळगाव शिक्षण संस्थेचे सचिव अनुप पुराणिक यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गिरीश माई हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यशाळेचे समन्वयक राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर निलेश निंबाळकर यांनी केले. उद्घाटनपर मार्गदर्शनानंतर प्रमुख मार्गदर्शक म्हणून दी न्यू इरा हायस्कूलचे प्राचार्य अविनाश कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना आपल्या सरळ, साध्या, प्रभावी वक्तृत्व शैलीने सॉफ्ट स्किल्सची उपयोगिता, हार्ड स्किल व सॉफ्ट स्किल या संदर्भामध्ये मार्गदर्शन केले. जळगाव शिक्षण मंडळ सहसचिव मिलिंद जोशी यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.